विठ्ठलाच्या कपाळावर जो चंदनाचा टिळा असतो त्यावर एक काळा टिळाही असतो, पण तो का असतो हे तुम्हाला माहिती आहे का? ते जाणून घेतल्यावर तुमचं विठुरायावरचं प्रेम अजून वाढेल. पण त्याआधी एक लाईक करून टाका आणि aflatoonला फॉलो करा. तर पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भक्त येतात, ते रात्रभर रांगेत उभे असतात. त्यावर पांडुरंग म्हणतात की मी भक्तांसाठी 28 युगांपासून विटेवर उभा आहे, पण भक्त माझी वाट पाहतात हे मला सहन होत नाही. मी त्यांची प्रतीक्षा करतो, ते लोक माझी प्रतीक्षा करतात हे मला अजिबात स्वीकार नाही. तर लाखो भक्त येतात, त्यांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावी लागणार. तर या भक्तांचा अपराध नष्ट करण्यासाठी पंढरपुराच्या मंदिरामध्ये रात्री झाडू मारला जातो आणि जिथे जिथे भक्त उभे असतात तिथली माती जमा केली जाते आणि ती चाळली जाते. या मातीमध्ये चंद्रभागेचे पाणी मिसळले जाते आणि थोडी अबीर मिश्रण करून त्यापासून एक काळा टिळा तयार केला जातो आणि तोच टिळा विठ्ठलाच्या कपाळावर लावला जातो. आपला विठोबा किती मायाळू आहे बघा, भक्तांच्या पायाची माती तो स्वतःच्या कपाळावर लावतो. खरंच हाच आहे आपल्या पंढरीचा कैवारी, भक्तवत्सल, नम्र आणि प्रेमळ. तर अशाच माहितीसाठी फॉलो करा aflatooon.